महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
प्रकाश आंबेडकर यांची पत्रकार परिषद. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नांदेड येथे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. यामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाची काय भूमिका असेल यावर प्रकाश आंबेडकर यांनी चर्चा केली.
आज नांदेडला कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय, काय प्रतिक्रिया?
ते मी असं जो संवाद साधलेला आहे त्या ह्याच्यामध्ये तीन गोष्टींचा मी असा उल्लेख करतोय. एक म्हणजे जे महाराष्ट्रामध्ये कधी घडलं नाही ते घडत लागलेलं आहे आणि ते म्हणजे बुलडोझरची संस्कृती. मीरा भाईंदरमध्ये आपण असं बघितलं, जळगावमध्ये आपण असं बघितलं, नागपूरमध्ये आपण असं पाहिलं की तुम्ही एक्यूज असाल तर कुठलीही कारवाई न करता तुमचं घर पाडल्या जाईल अशी असणारी परिस्थिती आहे. तो एक भाग होता. दुसरा होता त्याच्यामध्ये की युती झाली तर फारच चांगली, युती नाही झाली तरी आपल्याला सर निवडणुका जिंकायच्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आपण असं योजना प्रत्येक प्रभागामध्ये केली पाहिजे याच्या संदर्भातलं होतं. तिसरं जे आहे त्या ह्याच्यामध्ये की आता विरोधी पक्ष हळूहळू क्षीण होत चाललेला आहे. एकत्र येण्याची त्यांचे असणारे चान्सेस फार कमी आहेत. तेव्हा आपल्यालाच आता असणाऱ्या ह्या विरोधी पक्षाची भूमिका त्या ठिकाणी बजावी लागेल. आत्तापर्यंत आपण असणारा जो अजेंडा होता की गरीब माणसाला न्याय देणं, उपेक्षित माणसाला न्याय देणं आणि तिथपर्यंतच आपण असणारा मर्यादित होतो, ते आता आपल्याला असणारं सोडून द्यावं, म्हणजे सोडून देण्यापेक्षा ते करावंच लागेल. पण त्याच्याचबरोबर राज्याची विरोधी पक्षाची जी भूमिका आहे ती विरोधी पक्षाची भूमिका आपल्याला असं बजावी लागेल. आणि त्याच्यामुळे ज्या विभागांमध्ये आपण जात नव्हतो की यांना आपली काही गरज नाही, पण ज्याची गरज आहे त्याला आपण प्राधान्य देत होतो, तसं नाही तर आता असताना लोकशाही ही वाचवायची आहे आणि लोकशाही वाचवण्याच्या दृष्टिकोनातून मग आपल्याला प्रत्येक प्रभागामध्ये जाणं गरजेचं आहे. ते आम्ही इन्सिस्ट करत होतो, अशी परिस्थिती आहे.
नांदेड महापालिकेच्या दृष्टीनं काय तयारी केली आहे वंचितनं?
आणि आम्ही नांदेड महापालिकेच्या दृष्टिकोनातून इंटरव्ह्यू झालेले आहेत. 78 जणांनी इंटरव्ह्यूज दिलेले आहेत. पण त्याच्याचबरोबर आम्ही जसं म्हणालो की इथे असताना RSS आणि BJPचा प्लॅन आहे की राजकीय पक्ष संपलेच पाहिजेत, तर आम्ही असताना समझोता होऊन निवडणुका लढवल्या पाहिजेत हे त्या ठिकाणी पाहतोय. परंतु या पक्षांना सुद्धा BJP वापरायला लागली आहे, RSS वापरायला लागलेली आहे. आणि ते म्हणजे की वंचित बहुजन आघाडीचा असताना अस्तित्वच कमी करण्याच्या दृष्टिकोनातून मग तुम्ही 2 जागा घ्या, तुम्ही 3 जागा घ्या, तुमचं ही जी ॲटिट्यूड आलेली आहे त्या ॲटिट्यूडमुळे असताना विरोधी पक्षांबरोबर असताना समझोता होत नाही आहे. आपण आम्ही असताना आमचं अस्तित्व कायम ठेवून विरोधी पक्षाची भूमिका बजावण्यास
म्हणजे स्वबळावर.
आली पाळी तर स्वबळावरती सुद्धा आहे.
निवडणूक आयोगाकडून एक सर्क्युलर काढण्यात आलेले आहे. पूर्वीला EVM वर ज्यावेळेस नावे येत होती अल्फाबेटनुसार येत होती, आता ती नावे राष्ट्रीय पक्ष आणि राज्य लेवलचा पक्ष आणि नंतर अपक्ष या पद्धतीने येणार. या गोष्टी कसं पाहता?
ते लोकसभेच्या महाराष्ट्र शासनाने ती दुरुस्त केली ती फार चांगलं. मी असं म्हणेन की केंद्रातला जो कायदा आहे रिप्रेझेंटेशन पीपल्स ॲक्ट, त्याच्या
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.